DNA news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिकच्या पाथर्डी फाट्यावरून दामोदर चौकाकडे आपल्या चारचाकी वाहनातून जाणाऱ्या एका शेतकऱ्याला गाडीचा हॉर्न वाजवला म्हणून धारदार शस्त्र घेऊन अंगावर धावून जात तिघा जणांकडून मारहाण करण्यात आली. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेमध्ये बाकेराव तुकाराम ढेमसे यांना यशोदीप महेंद्र खैरनार, अल्केश रवींद्र मोरे आणि डी भाई या तिघांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली होती. यावेळी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला देखील करण्यात आला. दरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेल्या एका प्रत्यक्षदर्शीनं मोबाईलमध्ये हा सर्व संतापजनक प्रकार कैद करून व्हायरल केला होता. यानंतर ढेमसे यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत या प्रकरणी संशयित आरोपी यशोदीप महेंद्र खैरनार, अल्केश रवींद्र मोरे या दोघांना बेड्या ठोकल्यात, तर फरार असलेल्या डी भाईचा पोलिसांकडून तपास केला जातोय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना वाढल्या असून केवळ कारचा हॉर्न वाजवला म्हणून शेतकऱ्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत प्राणघातक हल्ला करण्यापर्यंत टोळक्यांची मजल पोहोचल्यानं शहरभरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. तर पोलिसांनी कठोरात कठोर पावलं उचलून या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी आता सर्वसामान्य नाशिककरांकडून केली जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.